नमस्कार, मी वर्षा भस्मारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग पाहूया दुपारच्या झटपट बातम्या. समृद्धी महामार्गावरील अपघातांचे सत्र थांबता थांबत नाहीये. समृद्धी महामार्गावर भीषण अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. जालन्यातील कडवंजी गावाजवळ दोन गाड्यांचा भीषण अपघात झाला. या अपघातात 6 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. तसेच 4 जण देखील जखमी झाले आहेत. तर जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. नागपूरहून मुंबईकडे जाणाऱ्या कारला रॉंग साईडने येणाऱ्या कारची धडक बसल्यामुळे हा अपघात झाला. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज राज्यातील काही भागात पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय, तर काही भागात येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. दरम्यान आज कोकणातील रायगड, रत्नागिरी या 2 जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय, तर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातही पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. त्यामुळे या भागातील नागरिकांना खबरदारीचा इशारा देण्यात आलाय. पुण्यात झिका व्हायरसचे रुग्ण आढळल्यानंतर पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य विभाग अलर्ट मोडवर आलाय. रुग्णांच्या संपर्कात आलेल्या 20 जणांची रक्त तपासणी होणार आहे. या लोकांचे रक्त नमुने पुणे महानगरपालिकेने NIV कडे पाठवले असून रुग्ण आढळलेल्या भागात महापालिकेकडून 3000 घरांचे सर्वेक्षण करण्यात आले आहे. शहरात आढळलेल्या झिका विषाणूच्या 3 रुग्णांच्या संपर्कात आलेल्या सर्व व्यक्तींची तपासणी होणार आहे. भारतीय संघ T20 world cup 2024च्या अंतिम सामना आज शनिवारी 29 जून रोजी दक्षिण आफ्रिकेविरुद्ध खेळला जाणार आहे. गेल्या 3 सामन्यांमध्ये रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली टीम इंडियाच्या प्लेइंग 11 मध्ये कोणताही बदल झालेला नाहीये. मात्र अफगाणिस्तान विरुद्ध खेळल्या गेलेल्या सुपर 8च्या पहिल्या सामन्यात रोहितने संघाच्या प्लेइंग 11 मध्ये शेवटचा बदल केला होता, ज्यामध्ये मोहम्मद सिराजच्या जागी कुलदीप यादवला स्थान देण्यात आलं होतं. आता विजेतेपदाच्या लढतीत शिवम दुबेच्या रूपाने टीम इंडियाच्या प्लेइंग 11 मध्ये बदल होऊ शकतो. नॅशनल टेस्टिंग एजन्सीने 3 परीक्षांच्या तारखा जाहीर केल्यात. यामध्ये UGC net परीक्षेची तारीख देखील जाहीर करण्यात आली आहे. 18 जूनला UGC net परीक्षा पार पडल्यानंतर दुसऱ्याच दिवशी ती परीक्षा रद्द करण्यात आल्याची घोषणा करण्यात आली होती. 21 ऑगस्ट ते 4 सप्टेंबर दरम्यान या परीक्षेचे आयोजन करण्यात आले. डार्क नेटवर पेपर लीक झाल्यानंतर UGC net परीक्षा रद्द झाल्याची घोषणा करण्यात आली होती. तर या होत्या आजच्या बातम्या. पाहत रहा मुंबई आउटलुक.